नमस्कार मित्रांनो, आज हटगड सापुताराजवळ आहे आम्ही. हटगड किल्ल्यापासून साधारण पाचशे मीटर अंतरावर सुंदर असा लेआउट हा पाहू शकता तुम्ही. प्लॉट नंबर एक, शेजारी प्लॉट नंबर दोन, बरेचसे प्लॉट आहे इथे. आणि या प्लॉटमध्ये फक्त आठ प्लॉट शिल्लक आहेत. निसर्गरम्य ठिकाणी हटगडचं एकदम स्वच्छ वातावरणात सुंदर असा लेआउट. बरेचसे प्लॉट इथं घेत गेलेले आहेत. घेणारे व्यक्ती गुजरात, नवसारी, ना नाशिकचे ग्राहक आहेत.
Nine eight nine zero six four double seven six two.
Row house plot, bungalow plot दोन्ही प्रकारचे इथं उपस्थित उपलब्ध आहे. माझं नाव Suryakant patil, राहायला मी नाशिकला असून माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वारंवार तुम्हाला चांगले लेआउट मी पाठवत जाईल. बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला आपोआप मिळत जाते. इथं नऊ मीटर रोड आहे. नऊ मीटर रोड, इथं रोड लाईटची सगळी व्यवस्था इथं केलेली आहे. अशा प्रकारे हा लेआउट आहे. याचा फ्रंट पंधरा पंधरा फुटाचा आहे आणि लांबी जवळजवळ ऐंशी मी ऐंशी फूट. लवकर करा, किरकोळ प्लॉट उपलब्ध असल्यामुळे घाई करा, कारण आज मिळू शकतात आपल्याला. याच्यानंतर आपल्याकडे एक पुढं लेआउट आहे महिंद्रा क्लब शेजारी, तो पण आपण दाखवणार आहेत. तिथं सुरुवातच करतो. ते बंगलो प्लॉट आहे दोनशे बाराचे, हे तर दीडशे बारापासून आहेत. सुंदर असा लेआउट. धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद.